आज आपला मित्र उदय लाड आता आपण सर्वांसाठी घेऊन आले अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहिलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव 3000 होण्यासाठी आणखीन आपल्याला किती वाट या ठिकाणी पाहावी लागणार. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव 3000 होण्यासाठी आणखीन किती वाट आपणास पाहावी लागेल, हा सवाल आपल्या मनातला आहे. हा सवाल माझ्याही मनातला आहे. आज राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारता झाला की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव 3000 होण्यासाठी आणखीन आपल्याला किती वाट या ठिकाणी पाहावी लागणार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखं वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात व शेअर करतात, परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून जातं. अशा परिस्थितीत आपल्या सर्वांना हात जोडून एकच कळकळीची विनंती या ठिकाणी करू इच्छितो की शेतकरी मित्रांनो, आपल्यापर्यंत फार मेहनतीनं मी व्हिडिओ तयार करून या ठिकाणी पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यावं, ज्याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी मला प्रोत्साहन मिळत राहते व दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी मिळत राहतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सद्यस्थितीचा जो लाख मोलाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव 3000 होण्यासाठी आणखी किती वाट पाहावी लागेल. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याची बाजारभाव पातळी ही कशी आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याचा शिल्लक साठा किती आहे आणि इथून पुढे भविष्यामध्ये भारताची कांदा निर्यात ही कशा पद्धतीने होऊ शकते, जर या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आपण जाणून घेतली तर आपल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर देखील आपल्याला मिळेल की अखेर आपल्याला कांद्याचा बाजारभाव 3000 होण्यासाठी आणखी किती वाट पाहावी लागेल. तर चला मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 2000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत दिसत आहे. मागणी पुरवठ्याची स्थिती बघितली तर सध्या मागणी आणि पुरवठ्यामध्ये संतुलन आहे, कसल्याही प्रकारचा गॅप नाही. परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा जो दिवसेंदिवस कमी होत आहे आणि भविष्यामध्ये ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात आपल्याला चांगल्या गुणवत्तेचा कांद्याचा शिल्लक साठा अत्यल्प दिसणार आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर सध्या भारताकडून बांगलादेशला कांदा निर्यात सुरू नाही, परंतु येत्या 4-8 दिवसामध्ये मार्ग मोकळा होऊ शकतो आणि जुलैच्या अखेरीपर्यंत कांदा निर्यात सुरू होऊ शकते. जोपर्यंत बांगलादेशला कांदा निर्यात सुरू होणार नाही तोपर्यंत कांद्याचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये 100% 3000 पार जाणार नाही. म्हणून लक्षात घ्या की जर समजा कांदा निर्यात 15 जुलै ते 20 जुलैच्या दरम्यान सुरू झाली तरी देखील त्याचा इम्पॅक्ट व्हायला, परिणाम व्हायला थोडा वेळ लागेल आणि आपल्याला 1 ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात सुधारणा दिसेल. म्हणजे कांद्याचा बाजारभाव हा 3000 पार 100% होणार, पण याच्यासाठी आपल्याला कमीत कमी ऑगस्ट महिन्याची वाट या ठिकाणी पाहावी लागेल असं जाणकारांचं इथं मत आहे. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर कांद्याचं भविष्य उज्ज्वल असल्यामुळे कमी दरात कांदा विक्री करू नका. 100% थोडं थांबून जर कांदा विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी फायदा. आणि कांदा दर ऑगस्ट महिन्यात 3000च्या वर गेला तिथं आपण कांद्याची विक्री टप्प्याटप्प्याने सुरू करायला हवी, ज्यामुळे होईल आपला फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला लाईक करा, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. इथे सतत शेतकरी मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहतो. सर्व कास्तकार बांधवाचे आपला मित्र उद्याला आजच्या व्हिडिओ मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.